केंद्राचा अर्थसंकल्प आज सादर करण्यात येत आहे आणि या अर्थसंकल्पनामध्ये विविध घटकांच्या विविध अशा अपेक्षा आहेत. चोपडा तालुक्यामध्ये बरेच वर्षापासून जे वृत्तक्षेत्र पत्रक्षेत्रामध्ये काम करणारे जे प्रतिनिधी आहेत, जे पत्रकार आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया की आजच्या केंद्रीय अर्थसंकल्पनामधून त्यांना काय वाटतं, काय आपल्या देशासाठी मिळायला पाहिजे का, या बजेटमध्ये कुठलं शेतकऱ्यांचे विषय, विद्यार्थ्यांचे विषय, या संदर्भात आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. भाऊ, काय वाटतं, आजचा जो अर्थसंकल्प आहे त्यामधून काय वाटतं आपल्याला?
अर्थसंकल्पाच्या संदर्भामध्ये असं वाटतं की आपण कृषीप्रधान देश म्हणवले जातो, परंतु कृषीप्रधान देश असताना शेतकरी आज सगळ्यात दुर्बल घटक म्हणून या देशामध्ये आहे. तर शेतकऱ्याची परिस्थिती बदलण्यासाठी काही ज्या उपाययोजना केंद्र शासनाने करणं अपेक्षित आहे, त्याच्यामध्ये प्रामुख्याने जर असेल तर जी केंद्र शासन MSP शेतमालाची डिक्लेअर करतं, त्या MSPप्रमाणे शेतकऱ्यांना त्याचा मोबदला मिळतो आहे की नाही या संदर्भातल्या यंत्रणा उभ्या केलेल्या आहेत, पण त्या कुचकामी आहेत. त्याच्यामुळे शेतकऱ्याला प्रत्यक्षात जी MSP declare होते ती मिळत नाही. पर्यायाने शेतकऱ्याला तो कमी भावामध्ये माल विकावा लागतो आणि त्याचं जे नुकसान असतं ते त्याला सहन करावं लागतं. MSPची रचना करत असताना कृषी मूल्य आयोग जो आहे तो त्या पद्धतीने प्रयत्न करतो, परंतु त्याला पूर्णपणे यश येत नाही. त्याच्यामुळे MSP प्रकर्षाने लागू व्हावी म्हणून जिल्हा स्तरावर काहीतरी यंत्रणा निर्माण झाली पाहिजे आणि जे व्यापारी असतील किंवा ज्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये त्या MSPप्रमाणे जर दर मिळत नसेल तर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे असं वाटतं. त्या निमित्ताने शेतकऱ्याला दोन पैसे नक्कीच जास्त मिळणार आहेत. त्याचप्रमाणे दुसरा विषय सिंचन संदर्भातला आहे की असे अनेक प्रकल्प आहेत, महाराष्ट्रातही अनेक प्रकल्प आहेत की वर्षानुवर्षे तपोन तप ती प्रकल्प आजही रखडलेली आहेत आणि ती रखडलेली जी प्रकल्प आहे त्याची आज किंमत 100 रुपये किंमत असेल तर ती जर 40 वर्षांनी होणार असेल तर ती किंमत 4000 रुपये झालेली असते. तर ही शेवटी शासनाचाच पैसा त्या ठिकाणी उपयोगी पडतो आणि त्याचा विनियोग हा अत्यंत रेंगाळलेल्या अवस्थेमध्ये झाल्यानंतर शेवटी करदात्यांच्याच पैशातून तो जात असतो आणि ते करत असताना एखादा प्रकल्प जर हाती घेतला तर तो पूर्ण होईल किमान त्याचा पहिला टप्पा तरी पूर्ण होईल. या प्रगतीच्या मध्ये जे काही रक्कम उपलब्ध करायची असते शासनाला, जो निधी उपलब्ध करून द्यायचा असतो तो अत्यंत वेगाने आणि वेगाने तो प्रकल्प होईल, जेणेकरून जो काही वाढीव खर्च शासनाचाच त्यामध्ये जातो तो वाचेल आणि त्या प्रकल्पांचा उपयोग प्रत्यक्ष शेतजमिनीच्या सिंचनासाठी होईल, यासाठी प्रयत्न केले पाहिजे.
काय वाटतं सर आपल्याला आजच्या अर्थसंकल्पामध्ये?
निश्चित आज सादर होणारा अर्थसंकल्पाकडून देशवासियांच्या मोठ्या प्रमाणात अपेक्षा आहेत. मगाशी जसं सांगितलं, आपला देश कृषीप्रधान देश आहे, त्याच पद्धतीने आपला देश हा तरुणांचा देश आहे आणि प्रामुख्याने बुद्धिमत्ता प्रचंड या तरुणाईमध्ये आहे. पण दुर्दैवानं जगाच्या इतिहासाकडे आपण बघितलं तर संशोधन क्षेत्रामध्ये आपण त्या मानाने फार पिछाडीवर आहोत. तर रिसर्च अँड डेव्हलपमेंटच्या क्षेत्रामध्ये पायाभूत सुविधांची उपलब्धता या निमित्तानं महाविद्यालय आणि विद्यापीठांमध्ये झाली पाहिजे, जेणेकरून या तरुण संशोधकांना प्रोत्साहन मिळेल आणि संशोधन क्षेत्रामध्ये शास्त्रज्ञांच्या यादीमध्ये भारतीयांचं देखील नाव कशा पद्धतीने वाढेल या दृष्टीने या अर्थसंकल्पाकडे आम्ही बघत आहोत. या संधी जर या तरुणाईला मिळाल्या तर निश्चित एक चांगला भारत उद्याच्या काळात आपल्याला दिसू शकतो. शेती क्षेत्राचा या ठिकाणी मगाशी उल्लेख झाला, हे निश्चित आहे, कृषीप्रधान देश आहे, पण कृषी क्षेत्रात रोजगाराच्या किती संधी आता उपलब्ध आहेत? तर कृषी क्षेत्रातल्या रोजगाराच्या संधी फार झपाट्याने कमी होत आहेत. औद्योगिकरण झालं आहे, शहरीकरण झालेलं आहे. त्यामुळे कृषी क्षेत्राला संजीवनी देण्यासाठी आणि कृषी क्षेत्रामध्ये रोजगार वाढावा यासाठी देखील या अर्थसंकल्पात काहीतरी भरीव आणि ठोस अशी तरतूद व्हावी अशी एक अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करावीशी वाटते.
पंकजदादा, काय वाटतं आपल्याला या आजच्या अर्थसंकल्पात?
आज आपले आदरणीय अर्थमंत्री Nirmala Sitharamanji आपले अर्थसंकल्प मांडत आहेत. त्यात एवढी का अपेक्षा करू शकतो की आता AI तंत्रज्ञान आलं आहे, त्या तंत्रज्ञानामुळे भारतातील जे रोजगार आहेत ते कमी होणार आहेत. कमी झाल्यामुळे बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. ती बेरोजगारी वाढल्यामुळे इतर ज्या गोष्टी आहेत, दरडोई उत्पन्न म्हणा का महागाई म्हणा, या सगळ्या गोष्टींवर त्याचा परिणाम होणार आहे. तर त्यासाठी जास्तीत जास्त रोजगार वाढ कशी करता येईल यासाठी प्रयत्न झाले पाहिजे. त्याबरोबरच कर सवलती मिळाल्या पाहिजेत आणि विशेषतः म्हणजे असं गृहकर्ज आहे, त्या गृहकर्जावर जे व्याज आहे ते व्याज जर कमी करता आलं तर त्यातनं गृहनिर्माण क्षेत्राला वाव मिळेल आणि त्यातूनही रोजगार मिळण्याची मोठ्या संधी उपलब्ध होऊ शकतात, अशी अपेक्षा आम्ही करू शकतो.
आजच्या या केंद्र सरकारचे जे अर्थसंकल्प आहे, या अर्थसंकल्पातून पत्रकारांच्या बऱ्याचशा अशा अपेक्षा आहे आणि ते पूर्ण होतील अशा अपेक्षा आपण बाळगूया. चोपड्याहून उमेश नगरा.